सध्या राज्यात ठाकरे गटाच्या सुष्मा अंधारे यांच्या वक्तव्याने उदयास आलेलं शिंदे ड्रग्ज प्रकरण या आरोपात एकनाथ शिंदे यांचं नाव आल्याने राज्यभरात खळबळ उडाली आहे. पार्थ पवारांच्या माध्यमातून अजित पवारांवर जसा दबाव आणला, तसाच प्रकार एकनाथ शिंदे यांच्याबाबत घडत आहे असं म्हटलं जात आहे. प्रकाश शिंदे यांचं ड्रग्ज प्रकरण पुढे करत मुंबई मनपात जास्तीत जास्त जागा भाजपाला गृह खात्याच्या माध्यमातून घ्यायच्या आहेत का? राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहेत का? सक्का भाऊ पक्का वैरी आहे का? सगळं काही जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील सावरी गावात घडलेल्या एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. मुंबई गुन्हे शाखेने टाकलेल्या धाडीमुळे उघडकीस आलेलं हे प्रकरण आता शिंदे ड्रग प्रकरण म्हणून ओळखलं जात असून यामध्ये अंमली पदार्थांची निर्मिती, कोट्यवधींची उलाढाल आणि थेट राजकीय आरोप प्रत्यारोप यांचा समावेश आहे. मुंबई गुन्हे शाखेने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सावरी गावातील एका पत्र्याच्या शेडमध्ये मशीनच्या गोठ्यात आड अंमली पदार्थांची निर्मिती सुरू असल्याचा संशय होता. त्यानुसार टाकण्यात आलेल्या धाडीत पोलिसांनी तब्बल पंचेचाळीस किलो मेफड्रोन म्हणजेच एम डी हा घातक अंमली पदार्थ जप्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारमूल्य लक्षात घेता या ड्रग्जची किंमत तब्बल एकशे पंधरा ते एकशे पंचेचाळीस कोटी इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. ही आत्तापर्यंत सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाईंपैकी एक मानली जात आहे. या कारवाईनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुष्मा अंधारे यांनी गंभीर आरोप करत या ड्रग्ज प्रकरणाशी सत्ताधारी गटातील व्यक्तींचा संबंध असल्याचा दावा केला. त्यांनी असा आरोप केला की ज्या ठिकाणी ड्रग्ज तयार केले जात होते तेथील कामगारांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांच्या मालकीच्या तेजस रिसॉर्टमधून जेवण पुरवलं जात होतं. या आरोपामुळे प्रकरणाला थेट राजकीय वळण मिळालं आहे. या आरोपानंतर प्रकाश शिंदे यांनी तातडीने माध्यमांसमोर येत स्पष्टीकरण दिलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या ठिकाणी ड्रग्ज फॅक्टरीवर छापा पडला ती जागा त्यांच्या मालकीची नाही. संबंधित ठिकाण त्यांच्या रिसॉर्टपासून पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असल्याचं त्यांनी नमूद केलं. आपली बदनामी करण्यासाठी राजकीय द्वेषापोटी हे आरोप केले जात असल्याचा दावा करत आरोप मागे न घेतल्यास अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान पोलीस तपासातही महत्त्वाच्या घडामोडी समोर आल्या आहेत. या प्रकरणात आतापर्यंत तीन ते चार जणांना अटक करण्यात आली असून यामध्ये पश्चिम बंगालमधील कामगारांचा समावेश आहे. हे कामगार ड्रग्ज निर्मिती प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभागी होते असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. याशिवाय ओंकार दिघे नावाच्या व्यक्तीचा या रॅकेटमध्ये सहभाग असू शकतो असा संशय विरोधकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. मात्र याबाबत अद्याप ठोस पुरावे समोर आलेले नाहीत. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
सुष्मा अंधारे यांनी सातारा पोलिसांनी सुरुवातीला हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे. तथापि पोलिसांनी हे आरोप फेटाळून लावत प्रकाश शिंदे यांच्या रिसॉर्टमधून ड्रग्ज फॅक्टरीला जेवण पुरवले जात असल्याचा कोणताही पुरावा अद्याप आढळलेला नाही असं स्पष्ट केलं आहे. तपास अजूनही सुरू असून प्रत्येक शक्यता तपासली जात असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. शिंदे ड्रग्ज प्रकरणामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू असून या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे व्हावा अशी मागणी विरोधकांकडून केली जात असेल या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे व्हावा अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षाकडूनही हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच सावरी गावातील या धाडीने केवळ एक मोठं ड्रग्ज रॅकेट उघडकीस आणलं नाही, तर राज्याच्या राजकारणातही मोठं वादळ निर्माण केलं आहे. या निवडणुकीच्या तोंडावर पार्थ पवार यांच्या माध्यमातून अजित पवारांवर जसा राजकीय दबाव निर्माण करण्यात आला होता, तसाच पॅटर्न आता एकनाथ शिंदे यांच्याबाबत दिसत आहे असं आता म्हणलं जात आहे. प्रकाश शिंदे यांच्या कथित ड्रग्ज प्रकरणाला पुढे आणत एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी आघाडीतील भागीदारांना अप्रत्यक्षपणे दबाव टाकत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आरोप प्रत्यारोप आणि तपासाच्या गदारोळात खरे राजकीय गणित काय आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.